अप्पर पोलीस महासंचालकांनी राज्यामध्ये हेल्मेट सक्तीचे आदेश दिल्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व कार्यालयांमध्ये हेल्मेट सक्ती करण्यात आलेली आहे. हेल्मेट विना बाईकवरून प्रवास करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पालिकेमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. याच संदर्भात महापालिकेचे सुरक्षा विभागाचे सहाय्यक आयुक्त उदय जरांडे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गेटमधून आतमध्ये जाण्यासाठी आता सर्वसामान्य नागरिकांनाही हेल्मेट सक्ती करण्यात आलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून ही हेल्मेट सक्ती खरं तर करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणावरून नसणाऱ्या नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांना गाडी घेऊन गेटच्या आतमध्ये जाता येणार नाहीये. एकंदरीत जर आपण या संपूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत जर आपण पाहिलं तर असे आदेश खरं तर आयुक्तांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. माझ्याबरोबर उदय जरांडे सर आहेत. सर, काय एकंदरीत हे आदेश आहे, कशा पद्धतीने ही संपूर्ण कार्यवाही सुरू आहे?
मागच्या आठवड्यात माननीय आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच पोलीस आयुक्तांनी काढलेल्या आदेशानुसार आपण हेल्मेट सक्तीची आदेश इथे पारित करत आहोत. त्यानुसार कुठल्याही नागरिकांना किंवा अधिकारी कर्मचाऱ्यांना आपल्या महानगरपालिकेच्या आतमध्ये हेल्मेटशिवाय प्रवेश करू देणार नाही.
सुरक्षेच्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर सर्वात महत्वाचं ते म्हणजे हेल्मेट वापरणं गरजेचं आहे आणि त्याचसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पुढाकार घेतल्याचं पाहायला.